रिंगोली.
राहू दे.
रिंगोली रिंगोली असं.
राहू दे.
चला, सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आवडेल का माझ्या गावी यायला माझ्यासोबत? तर हा माझा म्हणजे मी माहेरी जातानाचा व्हिडिओ आहे, माझ्या आईबाबाच्या घरी जातानाचा व्हिडिओ आहे आणि सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजिबात छोटासा व्हिडिओ मी बनवणार नाही आहे. जाताना जे काही जेवढं काही शूट केलेलं आहे, जाता म्हणजे गावी जाईपर्यंत, घरी जातापर्यंत रस्त्यावरचं जे बाहेरचं वातावरण आहे, जे सगळा निसर्ग आहे किंवा आमच्याकडे कशा प्रकारे आहे वातावरण, ते सर्व काही मी ह्यामध्ये शूट केलेलं आहे आणि मला अजिबात स्किप करायची इच्छा नाही आहे. वाटलं होतं की खूप मोठा व्हिडिओ होईल तर थोडक्यात मी हे करावे, एडिट करावे, पण नंतर म्हटलं नाही, असं आठवणी राहतात गावाकडच्या आणि म्हणूनच मी काहीही स्किप करत नाही आहे. जेवढं काही मी शूट केलेलं आहे ते सगळं काही यामध्ये ॲड करत आहे. तर गावी जातानाचा म्हणजेच माहेरी जातानाचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, गावापासून निघले, अगदी पाच किलोमीटर अंतरावर माहूर हे गाव आहे. तर माहूरमध्ये आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. माहूर माहूर हा माझा तालुका आहे. आष्टा हे माझ्या सासरच्या गावचे नाव आहे आणि इवळेश्वर हे माझ्या माहेरच्या गावाचे नाव आहे. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत इवळेश्वरला. माहूर हा माझा तालुका आहे, जिल्हा माझा नांदेड आहे. तर माहूर हे श्री रेणुकादेवी मातेच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे हे एक देवस्थान आहे इथे. त्याचप्रमाणे इथे श्री दत्त जयंतीला सुद्धा खूप मोठी गर्दी असते. अगदी जागाही नसते जाण्यासाठी. रस्त्यावरून इतक्या गाड्या वगैरे लावलेल्या असतात, पोलिसांची जी सिक्युरिटी आहे ती सुद्धा लावलेली असते. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते दत्त जयंतीला. म्हणजे एक देवस्थान म्हणाल तर दूरदूरून लोकं येतात आणि आम्हाला तर हे देवस्थान अगदी आमच्या जवळ आहे आणि जेव्हाही आम्हाला मिळेल ना, असं जायला मिळतं तेव्हा आम्ही जातो. नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन ना तेव्हा तुमच्यासाठी मी सगळं काही शूट करेन देवस्थान. तर यावेळेस तर जायला मिळालं नाही, जास्त सुट्ट्या नव्हत्या त्यामुळे जायला मिळालं नाही. बघा ना, लोकं दूरदूरून येतात आणि आम्ही गावच्या जवळ जाऊनसुद्धा कधी कधी जायला होत नाही. असंच असतं, म्हणतात ना की जवळच्या गोष्टी आपण जात नाही आपण असं होतं. पण तसं काही नाही आहे, जाण्याची इच्छा असते पण सुट्ट्या फार कमी असतात. अगदी सातच दिवसाच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामध्ये सगळं काही होणं शक्य होत नाही. का असो ना, पण गावाकडे जाण्याची जी ओढ असते ना ती एक वेगळीच ओढ असते. म्हणजे आपण जिथं जन्म घेतो, जिथं आपण वाढतो, जिथं आपलं शिक्षण पूर्ण होते, ज्या वातावरणात आपण आपलं बालपण हे केलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे, आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्या जागेची ओढ एक वेगळीच असते. आणि विशेषतः जिथं आपले आईबाबा असतात, जिथं आपले नातेवाईक असतात, आपले भावंड असतात, म्हणजे जिथं आपल्या नात्यांची नाळ जोडलेली असते ना तिथल्या जागेची सर ना कुठंच येत नाही. अगदी आपण कितीही दूर राहो, कितीही दिवस आपण लांब राहो, पण गावच्या किंवा घराच्या दिशेने आपली पावलं वळली की आपलं मन ना अगदी वेगाने जातं आणि सगळ्यांची भेट घेण्यासाठी ना असं आतुरलेलं असतं. खरंच गावची ओढ ती वेगळीच ओढ असते बघा. तुम्हा सर्वांशी बोलता बोलता कधी रस्ता संपला कळालंच नाही बघा. अगदी गावापाशी येऊन पोहोचलेली आहे, म्हणजेच माहेरी. आई बाबा आणि भाऊला, वहिनीला सगळ्यांना भेटायची अशी उत्सुकता आहे मनामध्ये. म्हणजे त्यावेळची मी माझी भावना सांगत आहे तुम्हाला. खरंच कधी एकदा पोहोचते की, कधी एकदा सगळ्यांना डोळे भरून बघते की असं होत असतं. तर बघा इथे मी घरी येऊन पोहोचलेली आहे. आता मी काहीही बोलणार नाही आहे, बस घरचं जे वातावरण आहे, जे बोलणं आहे, सगळं जे ते तुम्ही सगळं एन्जॉय करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you.
आलो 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 आम्ही आलो. हो ना,
ते बाई लागे, बाई लागे. झोपली काय ती?
झोपली ते झोपली.
झोपली.
आमचा जावाय कवा येते? घ्या जावायला, जावायला घ्या.
झोपली आहे चिंटी. डिक्टो स्वभाव आहेच काय ते?
हो.
डिक्टो स्वभाव आहे तिचा आता ते. रेंगोरी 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 असं
राहू दे, राहू दे.
पडशील रे, पडशील.
हो.
गरम या.
गेली.
पाच वर्ग येतील ते जाका निघा.
नाही.
ए त्रिशू, आल्या तरी आल्या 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 तुम्ही आता. जरा तिला पाणी खेळू द्या जरा वेळ.
पाणी घे, पाणी घे, पाणी घे, हातात हातात घे.
नाही नाही मनानच.
वरती हो.
ए काय चाललं? हा जिंदगा
पूनम बघ बेबी काय.
नाही बघा.
शाळेत तर जाऊ आम्ही.
त्रिशू ये इकडे, ये ये इकडे.